नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया साबुदाणा वडा. त्यासाठी हे रात्री एक अर्धा किलो साबुदाणा अशा प्रकारे भिजवलेले आहेत. हे बघा, छान भिजलेले आहेत. रात्रभर भिजायला ठेवल्यावर छान भिजतात. आता त्याचा आपण साबुदाणा वडा बनवूया. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये साबुदाणा घेऊया. आता हे साबुदाणा घेतलेले आहे, याच्यामध्ये आता बटाटे घालूया कुस्करून. बटाट्यामध्येच आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घालू शकता, केवढं साबुदाणा असेल, पाव किलो, अर्धा किलो त्याप्रमाणे. आता हे अर्धा किलोचं प्रमाण आहे, त्याला मी टाकत आहे. आता हे उपवासाचं मीठ आहे, असं बाजारमध्ये मिळतं, ते घालूया आपण. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मळून झालेलं आहे. आता आपण तेल तापायला ठेवूया. चालू केलं आहे, कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल ओतते तापण्यासाठी. हाताला पाणी लावूया आणि असं एक एक वडा करून तेलात सोडूया. मी याच्यामध्ये जिरं, कोथिंबीर वगैरे काही टाकलं नाही. आमच्याकडे जिरं कोथिंबीर उपवासाला नाही खात, जे खातात ते टाकू शकतात. आता असं गोळा घेऊन याला असं वड्याचा आकार द्यायचा. छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हा वडा सोडूया. आता अशा प्रकारे आपण सर्व वडे करूया आणि तळून घेऊया. अशा प्रकारे आपण गोल्डन ब्राऊन वडे करून तयार करूया. पहा, तयार आहे साबुदाण्याचे वडे. तुम्ही सुद्धा असे घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.